नमस्कार, मी डॉक्टर पंढरी इंगळे, यूट्यूब चॅनल सगळ्यांचं स्वागत करतो. आज आमच्या Gangai Hospital येथून मागील सहा दिवसापासून हिंगोली तालुका जिल्ह्यातील वसमत येथील प्रे पेशाने ते मेडिकल स्वतःचं स्टोअर आहे त्यांचं, मेडिकल फील्डमध्येच काम करतात. मागील जवळपास एका वर्षापासून AVN ते त्रस्त होते. त्यांना एका साईडला थर्ड आणि एका साईडला फर्स्ट स्टेज होती आणि स्वतः मेडिकल प्रोफेशनमध्ये असल्यानं भरपूर ठिकाणी त्यांनी दाखवलं, परंतु ऑपरेशन त्यांना करायचं नव्हतं आणि आयुर्वेदाचे ते खूप दिवसापासून सर्च करत होते. त्यांना आपलं हॉस्पिटल त्या ठिकाणी सोशल मीडियामार्फत म्हणा किंवा कोणा थ्रू तरी त्यांना आपल्या ॲड्रेसचा पत्ता मिळाला आणि ते आले आणि संपूर्ण ट्रीटमेंट व्यवस्थित त्यांनी घेतली आणि अतिशय चांगला रिलीफ त्या ठिकाणी त्यांना मिळाला. तुमचं नाव सांगा आमच्या प्रेक्षकांना
गंगाधर विश्वनाथ वारे, वसमत, हिंगो हिंगोली जिल्हा.
आणि कुठून आला तुम्ही? हिंगोली जिल्हा. बरं, काय अचानक कशी सुरुवात झाली तुम्हाला AVN? तुम्ही जर मेडिकल फील्डमध्ये राहता, तुमच्याकडे दररोजचे लोक येतात, विचारतात, मग तुम्हाला कसं काय वेळ लागला?
सा सर हां, मग ते मी पहिल्यांदा पाच आठ दिवस पाहिलं तर हे पूर्ण पेन होऊ लागले.
ते एक पेन व्हायला लागला पाठीमागून खाली परत.
हां, चलताना गाडीवर बसताना मित्र आले कुठे चल म्हणले तर गाडीवर बसता नाही गेलं.
बरं, मग
मग आमचे सर म्हणले बाबा थोडे पिन केलं घेऊन टाक म्हणले, तू मागं पडला होतास म्हणले, ते मग लावून झालं.
हा पेन हा जे झालं असेल बाबा.
मग झेरोडॉल वगैरे घेऊन पाहिलं तीन दिवस, अजून वाटलं अजून दुखायला लागलं.
बर
मग माझा मित्र म्हणला चल नांदेडला जाऊ, त्या सरांकडे गेलो.
हम्म हम्म बरं, ओके.
सरांना हा अर्थ अर्थ मग त्यानं सांगितलं की बाबा हे करा, एम आर आय करा.
आर्थो आर्थो सरांकडे. बरं, मग एम आर I करा.
एम आर आय केला, एम आर आयमध्ये तीन ग्रेड आणि सेकंड ग्रेड,
सेकंड सेकंड आणि सेकंड थर्ड आणि सेकंड सापडले.
हां हां थर्ड आणि सेकंड. हां, डाव्या पायात थर्ड आणि उजव्या पायात सेकंड.
ओके ओके, थर्ड सेकंड. बरं, मग
मग आता यानं मी थोडं घाबरलो, ऑपरेट म्हणलं की आता एवढ्या कमी वयात ऑपरेट करणं.
ओके, हा हम्म हम्म सगळी जबाबदारी तुमच्यावर, बरोबर आहे.
हां, मग ते तसंच यूट्यूबला याला त्याला व्हिडिओ असे बरेच पाहिले.
सरांचं काय म्हणणं पडलं? ऑपरेट कर म्हटले की थांब म्हटले सर तिथले सर?
कुठले नांदेडचे ऑपरेट करावं लागते म्हणले,
हा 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 बरं, मग हा
ऑपरेट कर करावं लागते म्हणले, सहा महिने वर्षभर गोळ्या खाय.
बरं,
मग मी म्हणलं ह्या गोळ्या खाण्यापेक्षा आपण काहीतरी पाहावं अलग.
हो, ओके ओके, मग
मग सर्च करीत करीत गेलो, बरेच असे व्हिडिओ पाहत गेलो.
बरं बरं,
तर मग फेसबुकला आणि यूट्यूबला तुमचं पाहिलं मी की बाबा चिखली येते येऊनवर Gangai Hospital.
ओके ओके ओके, ए बी वर आहे मग. मग तुम्ही एक दिवस आले, ट्रीटमेंट घेतली, तुम्हाला चांगली वाटली, पुन्हा मग सात दिवसासाठी तुम्ही आले.
हां, पहिले हां पहिले पहिले आमचे मित्र मला पाहून येत होता सरचं काय.
बरोबर आहे.
मग मग आले आणि चांगलं वाटलं त्या पहिल्याच दिवशी.
आल्यानंतर तुम्ही ट्रीटमेंट केली, बरोबर आहे.
नंतर अजून सात दिवसाच्या सहा दिवसात तयार नाही झालो.
मग आता कसं वाटलं तुम्हाला?
आता सर मला जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर टक्केच चांगलं वाटायले.
ओके, पेन वगैरे काही झाला नाही?
पेन तर नाहीच आता, पेन तर नाहीच सध्या, एकदम हा, एकदम फ्री चालेल, काहीच नाही.
ओके, आणि एकदम फ्री चालून तुम्ही चालून पाहिलं, लिम्पिंग नाही काही नाही. बरं, असे पेशंट असतील AVN, त्यांना काय सांगाल जे?
मी त्याला एवढंच सांगणार की बाबा कमी खर्चामध्ये, कमी याच्यामध्ये आणि योग्य मार्गदर्शनमध्ये तुम्हाला उपचार भेटून जाईल.
हा, ओके,
तुम्हाला कुठलाही बी त्रासाचा विषय नाही.
त्रास असेल. आता तुम्ही मागील सात दिवसापासून विविध प्रकारचे पेशंट आपल्याकडे बघितले, पॅरालिसिसचे बघितले, स्पायनल कॉर्डचे बघितले, नंतर स्पाईनचे बघितले, असं का?
नाही, हा. खूप खूप पाहिले. ते आता मला फोन यायला तेवढे गावाकडून की तू कधी यायला आला तर मग आता माझ्यासोबत कधी येणार तू?
हा,
मी म्हणलं, चल तुझ्यासोबत कधी यायला तयार आहे मी.
okay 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 okay
तर आता सात दिवसांना म्हणजे मी पंधरा दिवसांनी येणारच आहे सर, ते पेशंट आता माझ्यासोबत येणार सर.
okay okay चालेल चालेल. तर असे कोणी रुग्ण असतील AVN ला घाबरून न जाता, स्पाईनच्या पण डिसीजला तुम्हाला डिस असेल असेल प्रोट्रुशन असेल, बल्ज असेल आणि ऑपरेट सांगितलं असेल तर जरूर आमच्या हॉस्पिटलला एकदा भेट द्या. शास्त्रोक्त पद्धतीने आयुर्वेदिक ट्रीटमेंट करा, कारण की सोशल मीडियावर पण खूप सारे लोक आहेत, ते कोणी कपिंग करतं, कोणी वेगवेगळ्या ट्रॅक काही कायरो करतं, पण निश्चित स्वरूपाचं जर पूर्णपणे चिकित्सा घ्यायची असेल ती आयुर्वेद चिकित्सा ती शास्त्रोक्त पद्धतीने चांगल्या आयुर्वेद तज्ज्ञाकडून घ्या आणि आपलं शरीर म्हणजे ट्रीटमेंट करताना विचार करा आणि चांगल्या डॉक्टरकडून ज्या पण भागात तुम्ही असेल त्यातले जे तज्ज्ञ वैद्य असतील त्यांच्याकडे ट्रीटमेंट करा. अननेसेसरी आपल्या शरीरावर त्याचे दुसरे परिणाम होऊ नये याची सुद्धा काळजी घ्या. आणि आमच्या हॉस्पिटल सदैव आपल्या सेवेत तत्पर आहे. असे कोणी गरजू रुग्ण असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. धन्यवाद. जय आयुर्वेद.